नमस्कार, आपण पाहत आहे बारामती टाइम्स न्यूज चॅनल. तर बारामती नगरपालिका निवडणुका लागलेल्या आहेत आणि याची रणधुमाळी उडालेली आहे. तर आपण पाहिलं तर राज्यभर सध्या नगरपालिका आणि नगरपंचायत यांच्या निवडणूक पहिल्या टप्प्यात निवडणूक आयोगाने घोषित केला आहे. त्यानुसार सोमवारी दहा तारखेपासून निवडणुकीचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. त्याच धर्तीवर आज जर आपण पाहिलं बारामतीकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. ह्याच बारामतीमध्ये Ajit pawar यांची एखादी सत्ता आणि त्यांचा एककल्ली निर्णय हा सर्वस्व लोकांना माहीत आहे. परंतु जर आपण आज पाहिलं की जनता ही आता जागरूक झालेली आहे आणि जे राज्यात मराठा ओबीसी वाद आहे या ही विशेष करून या निवडणुकीत टर्निंग पॉईंट ठरण्याची शक्यता आपल्याला वाटत आहे. आपण जर तसं पाहिलं तर आत्ता बारामती मतदारसंघ जे नगरपालिकेचा आहे त्यामध्ये सुमारे एक लाखच्या आसपास मतदार आहे. तर ह्यामध्ये जर आपण पाहिलं की ओबीसी समाज हा पन्नास टक्क्याच्या पुढं आहे. तर यावेळेस उपमुख्यमंत्री Ajit pawar हे ओबीसीला प्रतिनिधित्व देणार का नाही यावर सर्वांचं लक्ष लागून आहे. कारण की आज आम्ही जे बघतोय आणि जसं काही सर्वे होतात त्यामध्ये असं बोललं जातं की आज Ajit pawar यांनी यावेळेस कमीत कमी ओबीसी समाजाला नगराध्यक्षपदाला उमेदवारी द्यावी असं जनतेनं बोललं जातं आहे. कारण की मागच्या वेळेस ही ओबीसी समाजासाठी राखीव असताना तर काही लोकांचं असं मत आलं की जे ओबीसी नेतृत्व दादांनी आम आमच्यावर थोपावलं गेलं ते नेतृत्व पाहिलं तर अगोदर ओबीसी होते, नंतर त्यांचा आपला प्रेमविवाह झाला, मग ते ओपनमध्ये आल्या, मग त्यांनाच म्हणजे थोडक्यात त्यांचं म्हणत होतं की डुप्लिकेट ओबीसीला त्या ठिकाणी बसवण्यात आलं असं जनतेनं बोललं जातं. परंतु जर अजितदादा शिव शाहू फुले आंबेडकर सांगत असतील आणि ही विचार जर लोकांसमोर मांडत असतील तर अजितदादा जिसकी जितनी संख्या उसकी उतनी भागीदारीनुसार जर पन्नास टक्के ओबीसी जर मतदार असतील तर ओबीसीकडं अजित पवारांचं झुकतं माप राहील का हे लोकांचं म्हणजे बोललं जात आहे. आणि दादा ह्यासाठी लोकांना ओबीसी चेहरा देऊन न्याय देणार का हे एक महत्त्वाचं बाब ठरणार आहे. कारण की ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर ओबीसी समाजाला शक्यतो अकरा जागा नगरपालिकेच्या ह्याच्यात मिळाल्या आहे. कारण टोटल एक्केचाळीस जागा आहे नगरपालिकेच्या, त्यामध्ये बावीस जागा आहे सर्वसाधारणसाठी आरक्षित केलेल्या आहेत, तर आठ जागा या एस सीसाठी आहेत आणि अकरा जागा फक्त ओबीसीसाठी आहे. आणि त्यात बी असं होतं की मुस्लिम समुदायातल्या काही जागा त्यामध्ये ओबीसीमध्ये मोडल्या जातात, परंतु ज्या मुस्लिम समाजाची संख्या अठरा हजार आहे त्या मुस्लिम समाजाला दोनच सीट फक्त Ajit pawar देत असतात आणि ह्यामध्ये ते बी ओबीसीमध्ये देतात, कारण की ओबीसीमध्ये काय ठराविक जाती असल्यामुळं दोनच सीटं. पण तसं न पाहता तर ओबीसी जर विचार केला आणि काय मुस्लिम काय मताचा विचार केला तर ओबीसी आणि मुस्लिम आणि एस सीतला काही भाग जर ही एकत्र आला तर हा भाग नगराध्यक्ष पुढचा ठरवू शकतो. हां, आणि तसं पाहिलं तर एस सी एस सीचा B S C B king maker ठरू शकतात, पण एस सीचं असं आहे की बहुजन समाज पार्टी आणि वंचित बहुजन आघाडी यामध्ये एस सी आणि ओबीसी थोडा विभागला जाऊ शकतो. हां, राहिलं मराठा मतदार, मराठा मतदारांचं असं आहे की तिकडं शरद पवार गट, इकडं Ajit pawar गट, त्यामुळे त्यांच्यात बी दुफळे आहे, नाही असं नाही, परंतु कधी कधी मराठा समाज हा एक कल्ली विचार करून नव्वद टक्के मराठा समाज एका जागी येण्याचा प्रयत्न करत असतो, ते आपण हे ह्या अगोदरही बघितलेलं आहे. परंतु मराठा समाजाने हे बी विचार केला पाहिजे की सध्याला की नगरपालिका सर्वसाधारण असेल, पंचायत समिती सर्वसाधारण असेल किंवा जिल्हा परिषद सर्वसाधारण असेल, तर प्रत्येक ठिकाणी जर आपण पाहिलं तर ह्यांना संधी मिळतच असते. आणि महत्त्वाचं असं होतं की सर्वसाधारण म्हणलं की एकच समाज असं बोललं जातं, तर जनता बी ही सांगत आहे आम्हाला की सर्वसाधारण म्हणजे सर्व जातीसाठी आहे, तर ह्यामध्ये सर्व जातीसाठी असेल तर ज्याची संख्या मोठी त्याला संधी मिळेल का? असं नाही की मराठा समाजाबद्दल काही लोक जाती द्वेष करतात असं नाही, पण असं बी म्हणलं जातं की आमदारापासून खासदारापर्यंत एक समाज, चेअरमन एक समाज, विशेष संस्थेत एक समाज, मग शहरात ज्या ओबीसीची संख्या जास्त आहे त्या ओबीसीला स्थान का दिलं जात नाही आणि त्याला दुय्यम स्थान का दिलं जातं, ही मोठी भावना आहे. काही वेळात असं बोललं जाईल की मराठा समाज बी आता ओबीसीमध्ये, ठीक आहे तुम्ही आता ओबीसीमध्ये आलाय, परंतु जी मूळ ओबीसी आहे त्यांचं काय, त्या मूळ ओबीसीला बी संधी मिळणार का? कारण की जे मूळ ओबीसी आहे ज्यां जे पहिल्या राजकारणात एवढे सक्रिय नव्हते, पण आता ओबीसी समाज कुठेतरी राजकारणात आता पुढे येऊ पाहत आहे आणि त्यांच्यात बी काही युवक वर्ग आहे जे आज म्हणजे स्वच्छ चरित्रे त्यांच्याकडं लोकांना घेऊन चालण्याची क्षमता आहे, हा संघटन आहे त्यांच्याकडं, चारित्र्यवान म्हणजे निष्कलंक आहेत काही नाही, तर ह्या लोकांना दादा ह्यातनं ती लोकं काढून त्यांना संधी देताल का ही पाहणं गरजेचं आहे. कारण की आता बारामतीकर आणि बारामतीच्या जनतेच्या भावना जर आपण पाहिल्या तर सर्वांना एकच वाटतं की येणाऱ्या नगरपालिकेमध्ये दादांनी एक क्रांती घडवून आणावी आणि ज्या ओबीसी समाजाचा मोठा वर्ग आहे त्यांना या नगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व देऊन खऱ्या अर्थाने अजितदादा यांनी शिव शाहू फुले आंबेडकर हे विचार रुजवावे. आता तुर्तास एवढंच. बारामती टाइम्स सोबत तुम्ही कनेक्ट राहा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.